सोलापूर जिल्ह्यातील नऊ ग्रामपंचायत सदस्यांना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी अपात्र ठरवल्याचे आदेश दिले आहेत.
निवडणुकीचा खर्च वेळेत आणि विहित नमुन्यात सादर न करणाऱ्या तसंच तिसऱ्या अपत्याबाबतची माहिती लपवून ठेवणाऱ्या जिल्ह्यातील नऊ ग्रामपंचायत सदस्यांना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी अपात्र ठरवल्याचे आदेश दिले. यामध्ये दक्षिण सोलापूर तालुक्यातील टाकळी येथील ग्रामपंचायत सदस्या भौरम्मा भनगोंडे उर्फ भौरम्मा खडाखडे यांनी विहित नमुन्यात निवडणूक खर्च सादर न केल्यामुळं राजशेखर गायगवळी यांनी तक्रार दाखल केली होती. त्या अनुषंगानं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी त्यांना दोषी ठरवत अपात्रतेचे आदेश दिले. त्याचबरोबर करमाळा तालुक्यातील आवाटी येथील ग्रामपंचायत सदस्य गोपीनाथ सोनकर, परवीन खान, तन्वीर शेख, तबस्सुम खान, आशा शिंदे यांनी वेळेत खर्च सादर न केल्यानं तानसेन खांडेकर यांनी तक्रार दाखल केली होती. मोहोळ तालुक्यातील तुकाराम चव्हाण यांना तिसरं अपत्य असल्याची तक्रार पंकज चव्हाण यांनी केली होती. सांगोला तालुक्यातील कमलापूर येथील ग्रामपंचायत सदस्य प्रकाश आयवळे यांनाही तिसरं अपत्य असल्याची तक्रार रमेश वाघमारे यांनी केली होती. या तक्रारींची जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी शहनिशा करून सर्व नऊ सदस्यांना अपात्र करण्यात येत असल्याचे आदेश जारी केले.